मनोज जरा कस मा ले ले तो माझा लागवतो माया या अनादा लागवतो मी त्यांच्या वित त्यांना अर्ध जाता मी वे गेलेले मी वेगा सुईचा नाही मी पंचवीस दिवसात मुंड्याचं नाव घेतलं का तोंड सुद्धा नाव घेतलं तो यासारखं नाशक्याचं आम्ही आम्हाला ओरिजिनल लोक लागते त्याचं नाव घेतो आम्ही असल्या कसल्या माजुरड्याचं नाव नाही घेतो आम्ही आणि तुम्हाला वाटतो तुम्ही लाडमोट अरे मराठीला आडमोटीतले जाय येत मग मागा लागल्यावर तू काय कोणतं झाड का, का पाला पण आम्हाला हे राज्य शांत ठेवायचं कायदा सुव्यस्था बिघड द्यायची नाही गुंडाला बोलायचं नाही का त्याच्या गुंडानं धनंजय देशमुखाला धमकी दिली म्हणून त्या गुंडाबद्दल आम्ही बोललो आणि तुम्ही म्हणता आमच्या जातीला बोललो तुमच्या जातीचा काय संबंध यायचाशी आरोपी तो आरोपी मी एकदा उपोषण त्या पंचवीस तारखेचं संपलं मग याकडे जे जे गाबाई मी तुमच्यासारखं एक माणूस सांभाळायला ठेवतो गबाळ आता तुमच्याकडे एक माणूस गबाळ सांभाळला पट त्याकडे मोठे आणून द्यायला लागलेत इंग्लिश इंग्लिश सोडून देतो मराठी मराठी भरतो याचा बोगटा रे आता तो नादे लागलाच ना त्याचं थॉपड नाव घेतलं ना मी वीस पंचवीस दिवस झालं तो मंत्री होय आमदार होय सरपंच होय नाही तिकडे वाड्यावाड्याने हिंद मला घ्या काय तो आणि तो कोणता तेर मारायला लागून गेला मी म्हणजे असतो का केला तू कोण तेर मारायला लागून गेला तो नावच घेतलं नाही तरी म्हणतोय ते कसली अज घेऊन तिथं किरव लागलेले शिळीचे शेपत आणि ते म्हणून बोलते तो असा करतो आणि तसा करतो अरे मी किती किलोच आहे त्यांना लईचेर कसा फेसकूट पाळला होता त्यांचा दोन्ही दोन्ही हाताने पुढे इतका बाहेर पाडल्या होता काय आहे सांगू तो काय बोलावं आम्ही तुमच्या जातीविषयी आदर सन्मान करतो आणि तुम्ही इकध धान्य घेता काही कारण नसताना धनंजय देशमुखांनी त्या धमकीचा नारे लाव्याचा कल्लग माहिती तळपायचा मस्तकात गेली पंचवीस ते सव्वीस दिवसानंतरच मी नाव घेतलं तोपर्यंत नाही तरी वर चरून ठिकली दहा पाच टोळी धरून आणतो ते लाभार्थी कुणाचा इमा खाल्ला असल अह काही कागद आणलं का त्याचा पंचवीसच्या नंतर पंचवीसच्या नंतर तवर त्यांचा गर्दी ह्या धनंजय मुंडेने टोळ्या सुरू केल्या लाभार्थी पिकेमा खाणाऱ्या राख खाणाऱ्या गावऱ्या खाणाऱ्या डोंगर खात्यात दगड खाते गोटे खात संडास बाथरूम खाल्ले का काय या सगळ्या टोळ्या आणल्या भंगार आणि एवढी पत होती जातीची, पत या जातीची यांच्या समाजाची पुरी पत घातली या नाश्या पाच पन्नास लोकांनी टोळ काय ना त्यांच्या जातीची पुरी पत घातली तरी या धनंजय मुंड्याला आणखीन सुतराना की आपण कोणामुळे फसायला लागलो त्यांचीच पाठराखण करतो आणि आपल्या विरोधात टोळ्या उठ होतो लाभार्थ टोळ्या प्रत्येकाचं काही ना काहीतरी घडलेलं असत आता तो आम्हाला खेटलाय गुन्हा दाखल करायला लावतो देशमुखांच्या त्या धनंजय भयाच्या पाठीमाग तुझ्या गुंड लावतो बघू पंचवीसच्या नंतर तू कुठं जात नाही मी कुठं जात नाही आणि बेयात पेत नसतो मी धनंजय मुंडे ते बनकारी देऊन तरी बेयात पेत नसतो तो पंचवीसच्या नंतर भेटू आता जरा या गळ्याच्यातच भेटायला लागल तिले चाब रेत तसंच भेटायला लागेल मला असं वाटतं आता कारण आपण येतं मोकळ्या मनाचे आपण जातो खरं बोलून खरं पचाना खरं पचत नाही यांना खरं पचायलाच तयार नाही हे खरे हकी मान्यच करायला तयार नाही आता पंचवीस तारखेपर्यंत शांत राहतो एकदा माझं गोर गरिबांचं एवढं आरक्षण एकदा पंचवीस जानेवारीच्या उपोषणाच्या नंतर झालं की आपण कायदेशीर भेटायचं म्हणतो तो कायदेशीरच भेटू आता त्याला माझी हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती देशमुख कुटुंबियाच्या पातीशी शेवटपर्यंत यावेळी आपल्याला हाक दिलेली सगळे तकेनं न्याय मिळेपर्यंतच्या पाठीशी उभारा सूर्यवंशीच्या पाठीशी उभारा आपल्या सगळ्यांना फक्त एकच विनंती आपण लव्याचं उन्नत ठरतायत त्याच्यामुळे जास्त आता तुमचा वेळ येणार नाही पण एक विनंती अशी करतो या संतोष भायाच्या लेखीनं आपल्याला हाक दिली त्या लेखिका शेवटची इच्छा की माझ्या बापाला मिळाला पाहिजे न्याय मिळवून देण्यासाठी एकाही बांधवांना माग ह नाही मुख्यमंत्र्यांची भेट झाली मुख्यमंत्र्यांनी त्यांना शब्द दिलाय की एकालाही याच्यातल्या सुटू देणार नाही जी साखळी आहे ती सगळी साखळी पकडली जाईल त्या शब्दाला मुख्यमंत्र्यांनी शेवटपर्यंत खरं भरावं याच्यातला आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येमधला एकही आरोपी सुटला तर मात्रांना सरकारची गाठ आमच्याशी आहे आपण मात्र शब्द दिलेल्या कुटुंबाला जीवाजीवाशी पर्यंत हा समाज तुमच्या पाठीशी राहील आणि धनंजय भयात तुम्हाला जाहीरपणानं पुन्हा एकदा संतोष समोर संतोष भयाला न्याय मिळेपर्यंत या राज्यातला एकही माणूस एक येईनचा सुद्धा मागा वाटणार नाही मला फक्त एकच मुद्दा आता क्लिअर करायचा आहे ह्या धनंजय मुंडेने जे सुरू केलेत या धनंजय मुंडेनं षड्यंत्र षडयंत्र सुरू केलेत जे लोकांना सांगतो आता रोको करा मोर्चे काढा आंदोलन करा हे धनंजय मुंडेचं काम आहे दुसरं कोणाचं नाही धनंजय मुंडे तुमच्या लक्षात येत नाही तुम्ही जास्त खोलात चाललाय ही जे रूड तुम्ही अशी पाणी उभारायचं काम तुमच्या लाभार्थी टोळी करून जर तुम्ही सुरू केलं आणि याच्यानंतर जर तुमच्या घरातलं कोणी नेलं तर मराठ्यांना सुद्धा अशोक मोर्चे काढायचे का हा महाराष्ट्र धनंजय मुंडे नेमका कोणत्या बाजूला घेऊन चाललाय आपण पदावरती आहेत संविधानाची शपथ घेतली राज्याचा प्रमुख व्यक्ती म्हणून आपण काम करता आणि तुमच्या लाभार्थ्या गुंड टोळीला तुम्ही राज्यात आंदोलन करायला लावता आणि आरोपीला साथ देता ही चाललेली दिशा धनंजय मुंडे चांगली नाही जर राज्यात रूढ पडली कोणाचा माणूस मेला किंवा मारला तर आरोपीला साथ द्यायची तर सगळ्या जाती धर्माचे लोक येथून पुरत तसंच करायला सुरुवात करतील माणूस मेला किंवा मारला की ती जात त्या रोपच्याच बाजूने उभं राहणार आणि या राज्यातलं आणि देशातलं पहिलं उदाहरण आहे की धनंजय मुंडे या गोष्टी त्या गुंड टोळीच्या जीवावरती घडून आणायला लागला मी काय बोललो त्या दिवशी परभणीला आणणार पंचा लोक मी परभणीला त्या दिवशी काय बोललो आपल्या संतोष देशमुखांचा खून झाला नसता जर तो गुन्हा दाखल करून घेतला असता तर संतोष दया देशमुखांचा खून झाला नसता तसंच पुढे आम्ही सुद्धा डोक्यात आणलं जर पोलीस स्टेशन मध्ये आले धनंजय देशमुखांना धनंजय मुंडेचे लोक जर हा खून झाला तर लोक म्हणतील वेळीच जनतेने सावध राहायला पाहिजे होत तुम्ही धनंजय देशमुखांना धमकी देता गुंडाला बोलायचं नाही गुंडाला बोलायचं नाही बांधण होतोय दिशेचा काय संबंधायचा खून करणार कुणी बांधणार तुम्ही पाहायचं ओ येणार आणि कुठल्या कुठल्याही जातीला नाही एका ते बोलणार सुद्धा नाही दे पण गुंडाला सोडणार नाही माझ्यावर किती केसेस केल्या आता केसेसचाच सपाटा उठवला माझ्यावर पहिलेच तुमच्या मुख्यमंत्र्यांना आमदार सोपे त्याला राहण्या मिळते केसेला केसेला तिशेल असं एकदा हजार केसेस केल्या ना संतोष भैयाना न्याय देण्यासाठी माझ्यावर एक हजार केस झाल्या तरी मनोज जरांगी माझा गोड गरीब मराठ्यांच्या लेकरांना आरक्षणातून न्याय देण्यासाठी माझ्या विरोधात किती वेळेस उभा राहिल्या गुंडाच्या टोळ्या उभा राहिल्या तर धनंजय मुंडे मनोज जरांगी हटत नाही काय केस तुला काय करायचं गोर गरीब मला त्यावर अन्याय झालेला मी सहन नाही करू शकत मी न्यायासाठी लढणार आहे पण मी जातीवाद करत नाही तुझी लाभार्थी टोळी आणखीन तरी धनंजय मुंडे तिला थांबव तू चाललाय तू फसत चाललाय तू फसणार आता तू मला खेटलाय आता बघतो तू ओबी तो हे इतके मॅटर येत परळी पासून मुंबई पड पंच तारखे तुला म्हणत आहे मागा लागत माया नादाला लागतो मी इतरांच्या त्यांना लाहारदा घेऊ लागे मी काय सुईचा नाही मी पंचवीस दिवसाच्या मुंड्याचं नाव घेतलं का तोंड सुद्धा नाव घेतलं त्यासारखं नाशक्याचं आम्ही आम्हाला ओरिजिनल लोक लागते त्याचं नाव घेतो आम्ही